जर तुम्हाला मसल्स वाढवायचे असतील, बॉडी बिल्डिंग करायचे असेल, एकदम स्ट्रॉंग बॉडी बनवायचं असेल, तर मित्रांनो, आपल्या आहारामध्ये या तीन गोष्टी इन्क्लूड करणं खूप गरजेचे आहेत. तर त्या तीन गोष्टी कुठल्या आहेत हे जाणून घेण्यासाठी या पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला मसल बिल्डिंगसाठी एकदम महत्त्वाची माहिती मिळेल. नमस्कार, मी Vikas Rathod, post graduate nursing officer, specialization medical surgical nursing and super specialization cardiovascular and thoracic nursing. मित्रांनो, मी पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा आपण नैसर्गिकरित्या कसा कमी करू शकतो ह्याच्यावरती MUHS university under मी रिसर्च केलेला आहे आणि मी एक प्रोफेशनल फिटनेस ट्रेनर आहे. ghe unch bharari आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जर आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला या चॅनलमार्फत आरोग्य, आहार आणि वेगवेगळ्या आजारांबद्दल सविस्तर आणि महत्त्वपूर्ण माहिती मिळेल आणि फिटनेस टिप्स, वजन कसं कमी करावं, वजन कसं वाढवावं, MuscleBuilding diet अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण या चॅनलमार्फत घेऊन येत असतो. जर मित्रांनो आपल्याला प्रॉपर मसल्स बिल्ड करायचे असेल तर काही गोष्टी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. आपल्या आहारामध्ये आपला आहार हा समतोल असला पाहिजे, बॅलन्स असला पाहिजे. त्यामध्ये दोन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत, त्यामध्ये म्हणजे मॅक्रोन्यूट्रिएंट्स. आपल्या आहारामध्ये मॅक्रोन्यूट्रिएंट असलं पाहिजे. मॅक्रोन्यूट्रिएंट्स म्हणजे large amount of nutrients. Large amount of न्यूट्रिएंट्समध्ये चार घटक असतात. तर चार घटक ते कोणते आहेत? कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन, फॅट्स आणि वॉटर. तर आपल्या आहारामध्ये पाण्याचं प्रमाण 3 ते 4 लिटर असलं पाहिजे. Because of आपल्या शरीरामध्ये 60 ते 70% हे पाण्याचं प्रमाण आहे, म्हणून आपण जेवढा जास्त आहार घेऊ तेवढं पाण्याचं प्रमाण हे जास्त असलं पाहिजे. कारण की आपण जे काही खातोय ते सर्व डायजेशन, ॲब्सॉर्प्शन होण्यासाठी, आपलं ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होण्यासाठी पाण्याची खूप गरज आहे आणि आपलं युरिनरी सिस्टमचं प्रॉपर फंक्शनिंग होण्यासाठी पाण्याची गरज आहे. म्हणून दिवसामध्ये 3 ते 4 लिटर पाणी घेणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून जे काही आपण इंटेक करतो ते प्रॉपर ॲब्सॉर्प्शन आणि डायजेशन होण्यासाठी ते महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला मसल्स बिल्ड करायचं असेल, बॉडी बनवायचं असेल तर आपल्याला कॅलरिक सरप्लसमध्ये जाणं खूप गरजेचं आहे. कॅलरिक सरप्लस म्हणजे आपल्या डेली रिक्वायरमेंटच्या जेवढ्या कॅलरीज आहेत तर त्याच्यापेक्षा थोडंसं कॅलरीज जास्त वाढवून घेणं म्हणजे कॅलरिक सरप्लस. जर आपल्याला दिवसामध्ये 2000 कॅलरीज जर आपण गरज असेल तर आपल्याला प्लस 200 ते 300 कॅलरीज आपल्याला खाणं गरजेचं आहे. इनिशियल पिरियडमध्ये प्लस 200 ते 300 कॅलरीज पर डे, म्हणजे 200 ते 300 कॅलरीज इनिशियल डेजमध्ये जर आपण खाल्ले तर आपल्या शरीराला ते डायजेशन, ॲब्सॉर्प्शन करण्याची सवय लागेल आणि आपल्याला प्रॉपर मसल बिल्ड होईल. म्हणजे ग्रॅज्युअली ती इन्क्रीज करणं गरजेचं आहे. जर आपण सुरुवातीला जर 200 ते 300 न घेता डायरेक्ट 500 कॅलरीज जर वाढवल्या तर आपल्याला जुलाब वगैरे लागू शकतात, माल ॲब्सॉर्प्शन सिंड्रोम होऊ शकतो. जेणेकरून आपल्या शरीराला एक सवय पडणं गरजेचं आहे. जेव्हा सुरुवातीला आपल्याला 200 ते 300 कॅलरी जर घेत असेल तर आपलं शरीर ते अडॅप्ट करतं, डायजेशन ॲब्सॉर्प्शन प्रोसेस स्लोली स्लोली ती वाढते आणि आपल्याला प्रॉपर मसल्स बिल्ड होतात. म्हणून सुरुवातीला कुठल्याही प्रकारची घाई न करता थोडं थोडं वाढवणं खूप गरजेचं आहे. मसल बिल्डिंगसाठी मॅक्रोन्यूट्रिएंट्स सोबतच मायक्रोन्यूट्रिएंट्स अत्यंत गरजेचं आहे. मायक्रोन्यूट्रिएंट्स म्हणजे एकदम स्मॉल अमाऊंट ऑफ न्यूट्रिएंट्स, म्हणजे ते स्मॉल अमाऊंट ऑफ न्यूट्रिएंट्स जर आपण घेतले नाही तर आपले जे मॅक्रोन्यूट्रिएंट्स आहे, कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन, फॅट्स आणि वॉटर, ह्यांचं डायजेशन अँड ॲब्सॉर्प्शन प्रॉपर होणार नाही. म्हणून आपल्याला आपल्या आहारामध्ये मायक्रोन्यूट्रियंट्स घेणं अत्यंत इसेन्शियल आहे. तर ते मायक्रोन्यूट्रियंट्स कुठले कुठले आहेत ते आपण पाहूयात. त्यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक म्हणजेच व्हायटामिन्स म्हणजे जीवनसत्व आणि दुसरं म्हणजेच मिनरल्स. व्हायटामिन्समध्ये सब टाईप्स आहेत. त्यामध्ये fat soluble vitamins and water soluble vitamins. Fat soluble व्हायटामिन्समध्ये vitamin A, D, E आणि के, आणि वॉटर सोल्युबल व्हायटामिन्समध्ये आहे व्हिटॅमिन सी आणि व्हायटामिन बी कॉम्प्लेक्स. बी कॉम्प्लेक्समध्ये म्हणजेच मोर दॅन 2 व्हायटामिन्स असतात, म्हणजे दोनपेक्षा जास्त जीवनसत्व बी कॉम्प्लेक्समध्ये येतात, म्हणून त्याला बी कॉम्प्लेक्स बोलतात. त्यामध्ये B1, B2, B3, 4, 5, 6 आणि 9 आणि 12 एवढे हे व्हायटामिन बी असतात, म्हणून त्याला बी कॉम्प्लेक्स असं बोलतात. मसल बिल्डिंगसाठी मायक्रोन्यूट्रियंट्समध्ये व्हायटामिनसोबतच मिनरल ही अत्यंत इसेन्शियल आहे. जर त्यांची आपल्या शरीरामध्ये कमतरता पडली तर वेगवेगळे आजार होऊ शकतात किंवा आपले मॅक्रोन्यूट्रियंट्स, कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन आणि फॅट्स आणि वॉटर यांचं प्रॉपर डायजेशन ॲब्सॉर्प्शन होत नाही. म्हणून आपल्या आहारामध्ये व्हायटामिनसोबतच मिनरल्स असणंही खूप गरजेचं आहे. तर मिनरल्समध्ये सर्वात महत्त्वाचं आहे iron, zinc, iodine, calcium, magnesium. जर ह्यांची कमतरता झाली तर आपल्याला वेगवेगळे आजार होऊ शकतात किंवा आपलं मॅक्रोन्यूट्रियंट्सचं प्रॉपर डायजेशन ॲब्सॉर्प्शन होणार नाही. तर आता आपण बघूयात मॅक्रोन्यूट्रियंट्समध्ये सर्वात मोठा घटक कुठला आहे. मसल्स बिल्डिंगसाठी सर्वात मोठा घटक आहे कार्बोहायड्रेट्स. जर आपल्याला प्रॉपर मसल्स बिल्ड करायचे असेल, फॅट वाढवायचे नसेल आणि मसल बिल्ड करायचं असेल तर कार्बोहायड्रेट्सचे दोन प्रकारचे असतात. तर त्यामध्ये first one is simple carbohydrates and second one is complex carbohydrates. जर आपल्याला मसल्स वाढवायचे असतील आणि जर फॅट कमी करायचं असेल तर आपल्याला कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स घेणं खूप गरजेचं आहे, कारण की कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स आपल्याला थोड्या थोड्या वेळाने एनर्जी देत राहतं, कॉन्स्टंटली एनर्जी देत राहतं. आणि सिम्पल कार्बोहायड्रेट जर आपण घेतले तर लगेचच डायजेशन ॲब्सॉर्प्शन होतो आणि आपल्या शरीरामध्ये फॅट रूपामध्ये ते स्टोअर होऊन जातं. त्याच्यामुळे आपल्या बॉडीमध्ये फॅट वाढतं, वजन वाढतं आणि आपण लठ्ठ होऊ लागतो. तर आपल्याला प्रॉपर मसल बिल्ड करायचे असतील तर आपल्याला सिम्पल कार्बोहायड्रेट्सवरून कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्सवरती शिफ्ट होणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्सने फ्रिक्वेंटली आपल्याला कॅलरीज देत राहील, सडन आपल्याला कॅलरीज भेटणार नाही आणि आपल्याला बॉडीमध्ये फॅट जमा होणार नाही, MuscleGrowth होतील. म्हणून आपल्याला कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स घेणं खूप गरजेचं आहे. तर आपल्या आहारामध्ये व्हाईट राईस म्हणजे पांढरा राईस आपण ॲड केला, बेकरी प्रोडक्ट, साखर, चॉकलेट, कॅन्डी, सॉफ्ट ड्रिंक्स आणि केक्स असे पदार्थ जर आपण इंटेक केले, जर आपण खाल्ले तर आपल्याला सिम्पल कार्बोहायड्रेट भेटतात आणि आपल्याला गरजेपेक्षा जास्त कॅलरीज आपल्या बॉडीमध्ये जमा होऊन आपल्याला चरबी वाढते आणि आपल्याला ओबेसिटी म्हणजे लठ्ठ होऊ लागतो. म्हणून आपल्या दैनंदिन आहारामधून हे सिम्पल कार्बोहायड्रेट्स कट करून कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स घेणं अत्यंत इसेन्शियल आहे. तर आता आपण पाहूयात कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स कुठले कुठले आहेत, जेणेकरून आपल्या शरीराला प्रॉपर एनर्जी भेटेल आणि आपल्या शरीरामध्ये फॅट वाढणार नाही. म्हणून आपण कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्समध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ब्राऊन राईस. ब्राऊन राईस म्हणजे जे काही प्रोसेस न केलेलं राईस, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट भेटतं. त्याच्यानंतर ब्राऊन ब्रेड, पोटॅटो म्हणजेच बटाटे, स्वीट पोटॅटो, रताळे, ओट्स हे अत्यंत महत्त्वाचे म्हणजे हाय रिच कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स आहेत, म्हणून आपल्या आहारामध्ये त्यांचं ॲड करणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला प्रॉपर MuscleGrowth करता येईल आणि फॅटचं प्रमाण कमी होईल. आपल्याला जर मसल बिल्ड करायचं असेल, मसल्स वाढवायचे असेल तर आपल्या आहारामध्ये प्रोटीनची मात्रा वाढवणं खूप गरजेचं आहे. दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला काम करण्यासाठी किंवा आपल्या बॉडीच्या फंक्शनिंगसाठी पर केजी आपल्याला 0.8 ते 1 gram per kg per day एवढं प्रोटीनची गरज असते. आणि जर आपल्याला मसल बिल्ड करायचं असेल तर आपल्याला कॅलरिक सरप्लसमध्ये जाणं गरजेचं आहे. तर मग ते कॅलरिक सरप्लस म्हणजे जास्तीचे कॅलरीज घेणं गरजेचं आहे. म्हणजे फक्त प्रोटीनच जास्त घेणं नाही, तर प्रोटीन, कार्बोहायड्रेट, फॅट्स, व्हायटमिनचा सर्व प्रकारचा आहार आपल्याला जास्तीचा घेणं गरजेचं आहे. आणि आपल्याला प्रोटीनचं जर गोष्ट करायचं झालं तर प्रोटीन आपल्याला 1 ते 2 ग्रॅम सुरुवातीला 1 ते 2 gram per kg per day एवढं घेणं अत्यंत इसेन्शियल आहे, जेणेकरून आपल्याला प्रॉपर लीन मसल वाढवता येतील. जर आपल्या शरीरामध्ये प्रॉपर लीन MuscleGrowth करायचे असेल तर आपल्या आहारामध्ये लीन प्रोटीनची मात्रा वाढवणं खूप गरजेचं आहे. तर ते लीन प्रोटीन आपल्याला कशातून मिळेल, चला तर आपण पाहूयात. त्यामध्ये दोन प्रकारचे आहेत प्रोटीन्स, एक म्हणजे ॲनिमल बेस्ड प्रोटीन आणि दुसरं म्हणजे प्लांट बेस्ड प्रोटीन. जे कोण व्हेजिटेरियन लोक आहेत त्यांना प्लांट बेस्ड प्रोटीनमधून प्रोटीन मिळवणं खूप गरजेचं आहे आणि जे नॉन व्हेजिटेरियन लोक आहेत ते ॲनिमल बेस्ड प्रोटीन आणि प्लांट बेस्ड प्रोटीन असे दोन्ही प्रकारचे प्रोटीन्स कन्झ्युम करू शकतात. ॲनिमल बेस्ड प्रोटीनमध्ये चार महत्त्वाचे घटक आहेत. त्यामध्ये पहिला आहे एग व्हाईट, अंड्याचा पांढरा भाग जर आपण कन्झ्युम केला तर त्यातून आपल्याला एकदम प्रॉपर लीन प्रोटीन भेटतं आणि त्याच्यामुळे आपल्याला लीन MuscleGrowth करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं ते आहे, म्हणून आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश करणं गरजेचं आहे. एग व्हाईट सोबतच चिकनमध्ये चिकन ब्रेस्टचा समावेश करणं गरजेचं आहे. लीन प्रोटीनसाठी मटन, फिश म्हणजे मासे याचा समावेश करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला इसेन्शियल अमिनो ॲसिड जास्त प्रमाणात भेटेल आणि आपल्याला लीन MuscleGrowth करण्यासाठी मदत होईल. अशा प्रकारे ॲनिमल बेस्ड प्रोटीनमध्ये चार घटक समावेश करणं खूप गरजेचं आहे. एग व्हाईट, चिकन, मीट आणि फिश यांचा समावेश केला तर आपल्याला जास्तीच्या प्रमाणात इसेन्शियल अमिनो ॲसिड भेटेल आणि आपल्याला MuscleGrowth करण्यासाठी मदत होईल. आता आपण पाहूयात प्लांट बेस्ड प्रोटीनचे काय काय सोर्सेस आहेत. जे व्हेजिटेरियन लोक आहेत ते नॉनव्हेज खाऊ शकत नाही, त्यांच्यासाठी व्हेजिटेरियन प्रोटीन सोर्सेस काय आहेत ते आपण बघूयात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे सोयाबीन्स. तुम्ही सोयाबीन ॲड करू शकता, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर MuscleGrowth करण्यासाठी मदत होईल. किडनी बीन्स म्हणजे जे राजमा आहे त्यांचा समावेश करणं, पीनट्स, आल्मंड म्हणजे काजू, बदाम, डाळ, प्रत्येक प्रकारची डाळ, कुठल्याही प्रकारची डाळ जर आपल्या आहारामध्ये समावेश केली तर आपल्याला प्रॉपर प्रोटीन भेटेल आणि आपल्याला MuscleGrowth करण्यासाठी मदत होईल. प्रॉपर लीन MuscleGrowth करण्यासाठी आपल्याला आहारामध्ये कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन आणि फॅट्स यांचा समावेश करणं खूप गरजेचं आहे. त्याबरोबरच पाण्याचं प्रमाणही वाढवणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आपण जे काही इंटेक करतो त्याचं डायजेशन, ॲब्सॉर्प्शन करण्यासाठी पाणी अत्यंत आवश्यक घटक आहे. लीन MuscleGrowth करण्यासाठी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये 3 ते 4 लिटर पाण्याचं प्रमाण ठेवणं अत्यंत आवश्यक आहे, 3 ते 4 लिटर पाणी पिल्याने आपलं डायजेशन ॲब्सॉर्प्शन प्रॉपर होईल, प्रॉपर युरिनरी सिस्टम प्रॉपर काम करेल, प्रॉपर कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टम काम करेल, ब्लड सप्लाय प्रॉपर होईल आणि आपल्याला मसल्स ग्रोथ करण्यासाठी मदत होईल. लीन मसल्स ग्रोथ करण्यासाठी मॅक्रोन्यूट्रिएंट सोबतच मायक्रोन्यूट्रिएंट्स हे अत्यंत आवश्यक आहे. आपण मगाशी बघितलं आहे की काय काय मायक्रोन्यूट्रिएंट्स आहे. व्हायटॅमिन्स अँड मिनरल्स हे आपल्या आहारामध्ये समावेश करणं अत्यंत आवश्यक आहे. जर आपल्या आहारामध्ये प्रॉपर ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स म्हणजेच हिरव्या भाजीपाल्यांचा समावेश केला, सिजनेबल फ्रूट्सचा समावेश केला, तर आपल्याला आवश्यक प्रमाणामध्ये व्हायटॅमिन्स, मिनरल्स आणि सर्व प्रकारचे आहार, मायक्रोन्यूट्रिएंट जे काही इन्क्लुडेड आहे ते सर्व प्रकार आपल्याला मिळेल. म्हणून आपल्या आहारामध्ये हिरव्या भाजीपाल्याचा समावेश करणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला कुठल्याही मायक्रोन्यूट्रिएंट्सची डेफिशियन्सी होणार नाही आणि आपल्याला मसल्स ग्रोथ करण्यासाठी मदत होईल. अशा प्रकारे आज आपण MuscleBuilding डाएट याबद्दल सविस्तर माहिती बघितलेली आहे आणि लवकरच मसल बिल्डिंग काय काय एक्सरसाइजेस असतात याबद्दल व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, अशाच विविध आजारांबद्दल, आहाराबद्दल आणि फिटनेस टिप्स जाणून घेण्यासाठी आमच्या ghe unch bharari या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपण आपल्या आरोग्याची काळजी घ्याल आणि वेगवेगळ्या आजारांना प्रतिबंध कराल.